ज्ञानेश्वरी अध्याय 9 ओवी 101 ते 150. ग्रीष्म ऋतूच्या प्रखर उष्णतेत बीजासहित गवते ज्याप्रमाणे पुनः भूमीमध्ये पूर्णपणे लीन होतात अथवा वर्षा ऋतूचे अवंडर नाहीसे होते व जेव्हा शरद ऋतूचे झाकले पण नाहीसे होते, म्हणजे शरद ऋतू जेव्हा लागतो तेव्हा सर्व मेघ मात्र आकाशाच्या आकाशात नाहीसे होतात अथवा आकाशाच्या घरात वायू शांतच होऊन नाहीसा होतो अथवा लाटेचा आकार पाण्यामध्ये ज्याप्रमाणे नाहीसा होतो अथवा जागृती आली म्हणजे स्वप्न मनातल्या मनात नाहीसे होते, त्याप्रमाणे कल्पक्षयाच्या वेळी प्रकृतीपासून झालेले सर्व जग पुनः प्रकृतीत लीन होते. नंतर पुनः कल्पनाच्या आरंभी मीच सृष्टी उत्पन्न करतो असे लोक बोलतात. तर याविषयी खरा विचार ऐक. तर अर्जुना, या माझ्या मायेचा जेव्हा मी स्वभावतः अंगीकार करतो तेव्हा स्वतःचा नियम नित्य संबंध असलेल्या वस्त्रामध्ये ज्याप्रमाणे विणकर दिसते त्या विणकरीच्या आधाराने मग लहान लहान चौकड्या एकत्र होऊन जसे वस्त्र होते तशी मायाच पंचमहाभूतात्मक जगाच्या आकाराने प्रकट होते. ज्याप्रमाणे विरजनाच्या संयोगाने पातळ दूध दही रूपाने घट्ट होत जाते त्याप्रमाणेच प्रकृती सृष्टीपणाच्या आकाराला येते. बीजाला पाण्याचे सानिध्य मिळाले म्हणजे ते बीजच जसे लहान मोठ्या फांद्यांच्या रूपाने विस्ताराला पावते त्याप्रमाणे मला प्राणीमात्रांचे ते उत्पन्न करणे आहे. अरे अर्जुना, नगर हे राजाने रचले या म्हणण्याला खरोखर खरेपणा आला आहे असे म्हणण्याला प्रघात आहे, पण वास्तविक पाहिले तर नगर रचण्यात राजाच्या हाताला काही श्रम पडले आहेत काय? आणि मी प्रकृतीचा अंगीकार करतो असे कसे म्हणशील? तर जसा स्वप्नामध्ये जो असतो तोच जागृत अवस्थेत प्रवेश करतो त्याप्रमाणे तर अर्जुना, स्वप्नातून जागृतीत येताना ज्याचे पाय दुखतात काय अथवा स्वप्नामध्ये असताना प्रवास होतो काय, या सर्वांचा अभिप्राय काय म्हणून विचारशील तर भूतसृष्टीचे मला काही एक देखील करावे लागत नाही असाच याचा अर्थ आहे. ज्याप्रमाणे राजाची आश्रित प्रजा आपापल्या व्यवहारात वागते त्याप्रमाणे प्रकृतीला माझ्या सत्तेचा केवळ आधार असतो, बाकी कर्तृत्व सर्व हिचे म्हणजे प्रकृतीचेच आहे. पहा की अर्जुना, पौर्णिमेच्या पूर्ण चंद्राच्या भेटीने समुद्र भरतीने अफाट भरून येतो, त्या भरती येण्यात चंद्राला श्रम पडतात काय? लोहचुंबकाच्या जवळपणाने अचेतन लोखंड हलते तर हले नका, पण जड लोखंडाला जवळ ओढून आणण्याचे श्रम लोहचुंबकाला काय पडते?
फार काय सांगावे, याप्रमाणे मी आपल्या प्रकृतीचा अंगीकार करतो व त्या योगाने ती प्रकृती भूतसृष्टीला एकसारखी उत्पन्न करू लागते. अर्जुना, हा जो प्राण्यांचा समुदाय आहे तो प्रकृतीच्या अधीन आहे. ज्याप्रमाणे बीजाच्या वेलाला पानाचा उत्पन्न करण्यास भूमी जमीन समर्थ आहे, अथवा बाल्यादी अवस्था जसा देह संघाचा आधार आहे, आणि ज्याप्रमाणे आकाशात मेघाची फळी येण्यास वर्षा ऋतू आधारभूत आहे, अथवा स्वप्नाला कारण जशी झोप आहे, त्याप्रमाणे हे श्रेष्ठ पुरुषा, या सर्वही भूतसमुदायाची मालकीन प्रकृती आहे. स्थावरांना अथवा जंगमांना, मोठ्यांना अथवा लहानांना हे राहू दे, सर्व भूत समुदायास प्रकृतीच मूळ आहे. म्हणून भूते उत्पन्न करावीत अथवा उत्पन्न केलेली भूते रक्षण करावीत, या सर्व गोष्टी करण्याचा संबंध आमच्याकडे मुळीच येत नाही. पाण्यामध्ये चांदण्याच्या वेली पसरलेल्या दिसतात, त्या वेली वाढविण्याचे काम जसे चंद्राने केले नाही, त्याप्रमाणे जगाची उत्पत्ती स्थिती वगैरे कर्म माझ्यापासून दूर राहिले आहे. आणि समुद्राच्या पाण्याचा लोट सुटला असता त्यास मिठाचा घाट थोपवून धरू शकत नाही, कारण मिठाचा अंत समुद्राच्या पाण्यात होतो. त्याप्रमाणे सर्व कर्माची समाप्ती जर माझ्या स्वरूपी होते तर ती कर्मे मला काय बांधणार? धुराच्या कणाचे छत जर जोराने वाहण्यास वाऱ्यास थांबवतील अथवा सूर्यबिंबात जर अंधकार प्रवेश करील, हे राहू दे, पावसाच्या धारा पर्वताच्या पोटातील पदार्थांना खुपत नाहीत, त्याप्रमाणे प्रकृतीचे कर्म मात्र मला बांधू शकत नाही. एरवी या प्रकृतीच्या विचारामध्ये मीच एक आहे हे लक्षात ठेव, परंतु एखाद्या उदास पुरुषाप्रमाणे मी स्वतः काही करीत नाही अथवा दुसऱ्याकडून काही करवीतही नाही. घरात असलेला दिवा कोणाला तू अमुक एक काम कर असा नियम घालून देत नाही, अथवा कोणी काही काम करत असले तर त्याचे निवारण करीत नाही, आणि घरामध्ये कोण काय काम करीत आहे तेही जाणत नाही. त्याप्रमाणे तो दिवा घरात साक्षीभूत असूनही घरात सर्व व्यापारांची प्रकृतीला कारण असतो. त्याप्रमाणे सर्व भूतांमध्ये मी असूनही त्यांच्याकडून होणाऱ्या कर्मामध्ये मी उदासीन आहे. हा एकच विचार पुन्हा पुन्हा अनेक युक्ती प्रयुक्त्यांनी काय सांगू? अर्जुना, येथे आणखी एवढे समज म्हणजे झाले.
ते हे की लोकांच्या सर्व व्यापाराला सूर्य जसा निमित्त मात्र आहे, त्याप्रमाणे अर्जुना जगाच्या उत्पत्तीला मी हेतू आहे असे समज. कारण की या प्रकृतीचा अंगीकार केला म्हणजे तिच्यापासून चराचराची उत्पत्ती होते, म्हणून मी चराचराच्या उत्पत्तीला हेतू आहे असे युक्तीला जुळते. आता या विचारांच्या प्रकाशाने तू माझ्या स्वरूपाला, ऐश्वर्य योगाला चांगले निहाळून पहा. ते असे की माझ्या ठिकाणी सर्व प्राणी आहेत, पण मी प्राण्यांमध्ये नाही, अथवा भूते माझ्या ठिकाणी नाहीत आणि मी भूतांमध्ये नाही. हे वर्म तू कधीही विसरू नकोस. ही आमची सर्वस्वी लपवून ठेवलेली गोष्ट आहे, परंतु तुला उघड करून सांगितली आहे. आता इंद्रियांची द्वारे बंद करून सर्व इंद्रिय वृत्ती अंतर्मुख करून तू ह्या गुह्य विचारांना अंतःकरणात अनुभव घे. अर्जुना, हे वर्म जोपर्यंत स्वाधीन होणार नाही तोपर्यंत त्याप्रमाणे कोंड्यात दाना शोधला असता सापडणार नाही, त्याप्रमाणे माझी खरी स्वरूपस्थिती मुळीच अनुभवास येणार नाही. एरवी तर्काच्या बळाने माझी स्वरूपस्थिती खरोखर कळल्यासारखी वाटते, पण ते खरे नाही. ते कसे तर पुढील उदाहरणाने. परंतु मृगजळाच्या ओलाव्याने जमीन भिजते काय? जेव्हा जाळे पाण्यात पसरले तेव्हा चंद्रबिंब सापडल्यासारखे दिसते, परंतु ते जाळे पाण्यातून काढून काठावर टाकले की चंद्रबिंब कोठे असते सांग बरे. त्याप्रमाणे वक्तृत्वाच्या जोरावर कित्येक आपल्या स्वतःच्या अनुभवाने डोळे उगीच झाकल्यास लावतात. आपण आपल्याला फसविताना मग खऱ्या बोधाची वेळ, बोधाच्या परीक्षेची वेळ आली म्हणजे बोध असतानाही नाही व होतही नाही. फार काय सांगावे, जर तुम्ही या संसाराला भीत असाल आणि माझ्या स्वरूप प्राप्तीविषयी जर तुम्हाला खरी खरी इच्छा असेल तर आम्ही हे सांगितले विचार तुम्ही ध्यानात ठेवा. नाहीतर ज्याप्रमाणे काविळीने व्यापलेली दृष्टी चांदण्याला पिवळे समजते त्याप्रमाणे माझ्या शुद्ध स्वरूपात दोष पाहाल, अथवा तापाने दूषित झालेले तोंड दुधाला कडू विष म्हणते त्याप्रमाणे मनुष्य नसलेल्या मला मनुष्य असे मानाल. म्हणून अर्जुना, पुन्हा तुला एक वार बजावितो की तू कदाचित या सांगितलेल्या स्वरूप ज्ञानाच्या अभिप्रायाला विसरशील तर ते विसरू नकोस, कारण या स्थूल दृष्टीने तिला मला पाहू म्हटले तर ते पाहणे व्यर्थ होईल. ज्याप्रमाणे स्वप्नातील सेवन केलेल्या अमृताने अमर होता येत नाही, कारण ते पिऊनही न प्यायल्याप्रमाणे आहे, त्याप्रमाणे मी देहधारी आहे अशी बुद्धी ठेवून जे माझ्याकडे पाहतात त्यांचे ते पाहणे खरोखर न पाहण्यात जमा आहे असे समज. एरवी मी स्थूल आहे अशा दृष्टीने माझ्याकडे पाहणारे जे मूर्ख लोक ते आपल्या समजुतीप्रमाणे खरोखर पूर्णपणे जाणतात, परंतु त्यांचे ते जाणणेच माझ्या स्वरूपाच्या खऱ्या ज्ञानाच्या आड येते. ज्याप्रमाणे पाण्यातील नक्षत्राच्या प्रतिबिंबाला पाहून जी रत्ने आहेत अशा समजुतीने त्याविषयी लोभ धरून व पाण्यात शिरून ती खाण्याच्या आशेने पाण्यातील खडकावर चोच आपटून जसा एखाद्या हंसाने आपला घात करावा, अर्जुना सांग ही गंगा आहे अशी समजुतीने मृगजळाजवळ येऊन पोचलेला जर त्याचे फळ काय, अथवा कल्पवृक्ष म्हणून बाबळीचा आश्रय केला तर ती बाबळ इच्छिलेले फळ देईल काय? हा नीलमण्याचा दोन पदरी हार आहे या बुद्धीने तो घेण्याकरिता सापाला उचलून घेतल्यास तयार व्हावे, अथवा ही रत्ने आहेत असे समजुतीने जर गारगोट्या वेचाव्यात किंवा द्रव्याचा ठेवाच प्रकट झाला आहे असे समजून खैराचे निकारे आपल्या पदरात भरावेत, अथवा ही आपली पडछाया आहे असे न समजता सिंहाने विहिरीत उडी घालावी, त्याप्रमाणे ज्यांनी मी परमात्मा देहधारी आहे असा आपल्या बुद्धीमध्ये कृती निश्चय केला त्यांनी खरा चंद्र म्हणून पाण्यातील चंद्राचे प्रतिबिंब घेतल्यासारखे आहे.